गेले काही दिवस या प्रश्नाच्या संदर्भामध्ये ठोस भूमिका घेणं गरजेचं होतं. आमच्या आमोंडीची देखील सगळी मंडळी आहेत आणि म्हणून किसान सभा असेल, बिरसा ब्रिगेड असेल, वेगवेगळ्या संघटनांनी देखील मधल्या काळामध्ये काही आंदोलनं केली. प्रामुख्याने एक विषय की नॅशनल हायवे, पूर्वी सार्वजनिक बांधकाम खात्याचा रस्ता, त्याचं नॅशनल हायवेमध्ये आता रूपांतर झालेलं आहे. आणि मधल्या काळामध्ये देखील आपण इथं ग्रामीण रुग्णालयामध्ये बसलो होतो, प्रांत अधिकारी शिंदे साहेब आणि सगळे अधिकारी होते, त्या मीटिंगला देखील मी आलो होतो आणि त्यावेळी देखील अशोकराव विषय आपला झाला की हा जो काय रस्ता होणार आहे तर याची विजू तुम्ही पण होते मीटिंगलाही जवळ का, हा रस्ता होत असताना याची आदिवासी बांधवांना चांगल्या प्रकारची भरपाई मिळाली पाहिजे याच्याकरता देखील आपण त्यावेळी सांगितलं. आणि किमान आपलं जे म्हणणं होतं की एकराला किती पैसे मिळाले पाहिजे आपल्याला या रोडला, गुंठ्याला पाच लाख रुपये गुंठ्याला त्या ठिकाणी मिळाले पाहिजे अशी आपली मागणी आहे. आता नुसतं खड्डच बुजवायचं नाही, कारण नंतरच्या काळात रस्त्याचं काम चालू होणार आहे. त्यामुळे संघर्ष करत असताना एक तर आदिवासी भागाला उत्पन्नाचं साधन कुठलंही नाही आणि म्हणून आमच्या जमिनी जाणार आहेत आणि कायमस्वरूपी रस्त्याला कोणाचाही विरोध नाही. आम्ही म्हणणार नाही का रस्ता इथं होऊन देणार नाही, रस्ता झालाच पाहिजे, पण रस्त्यात जाणाऱ्या जमिनीचा आदिवासी बांधवांना योग्य मोबदला मिळालाच पाहिजे यासाठी आमचा संघर्ष हा कायम त्या ठिकाणी राहील. नंबर दोन, आता रस्त्याचं काम सुरू होण्याच्या अगोदर अधिकाऱ्यांना मी सांगतो, आता अधिकाऱ्यांनी एक पत्र मला दाखवलं, त्यांनी सांगितलं की रस्ता हस्तांतर करण्याची प्रक्रिया चालू आहे. मग प्रक्रिया जर चालू त्या ठिकाणी असेल तर तुम्ही खड्डे बुजवायला आले कशाला? खोटं नाटं बनवाबनवी करण्याचं कारण नाही. मी त्यांना मागाशी सांगितलं, तुम्ही इंजिनियर असाल पण आम्ही देखील पदवीधर त्या ठिकाणी आहोत. कागदातलं तुम्हाला जेवढं कळतं तेवढं आम्हालाही कळतं, त्यामुळे चुकीचं लोकांना सांगण्याचा प्रयत्न करू नये, वस्तुस्थिती त्या ठिकाणी सांगा. आणि खड्डे बुजवत असताना मुरमाचा वापर करू नये. एक, त्याच्यामध्ये तुम्ही खडी चाळीस एम एम चीच मोठाली बोल्ट टाकले पाहिजेत आणि त्याच्यावरती क्रश जरी तुम्ही टाकली त्या खड्डीवरती तरी तो त्याच्यामध्ये पाऊस वगैरे पडून क्रश सँडनी तो त्याच्यामध्ये बरोबर खड्डा बुजून येऊ शकतो. खड्डा पहिला तुम्ही खोदून घ्या आणि त्याच्यामध्ये खडी चाळीस एम एम ची टाका आणि त्याच्यावरती ग्रीड टाकल्यानंतर, आणि तुम्हाला जर पटत नसल, आता मला एक सांगा का ज्या ज्या ठिकाणी रस्त्यांची कॉन्क्रिटीकरणाची कामं चालू आहेत तर तिथं आता पहिलं कशाचा थर दिला जातो? सगळा खडीचा थर दिला जातो, त्याला काय म्हणतात?
ग्रेड ग्रेड वन ची खडी स्प्रेड करून त्याच्यात क्रश टाकल्यानंतर सिमेंट सारखं कडक त्याच्यामध्ये होतं, त्यामुळे हे पॅचअप करावं. आता हे जर म्हणत असतील का डांबर आता चालत नाही, आज समजा पाऊस नाहीये आणि ज्यावेळी पावसाळा सुरू होतो तर बिल काढण्याकरता बिल सगळी रेडी असतात, मार्च एंडला ते सँक्शन करतात, तीस मे नंतर डांबरीकरण करू नये असा शासनाचा निर्णय असताना देखील पाऊस पडताना डांबरी चालू होतं का नव्हतं? होतं का नव्हतं? जून जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत डांबराच्या मशनी इथं होत्या. म्हणून मला त्या अधिकाऱ्यांना सांगायचंय का तुम्ही आता बंद असताना एक तर आर एम सी ची गाडी बोलवा, पटापट त्याच्यामध्ये टाकलं तर लगेच लगेच पॅचअप होऊन जाईल, किंवा तुम्ही डांबराचा वापर पाऊस नसताना त्या ठिकाणी करावा असं देखील, कारण टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेलेली आहे, त्याचा वापर करावा आणि या खड्ड्यांचा बंदोबस्त लवकरात लवकर झाला पाहिजे. आता माझं भाषण झाल्यानंतर आपण इथून एक वरच्या चौकापर्यंत तिथपर्यंत मंदिरापर्यंत आपण घोषणा देत रस्त्याने आपण जाणार आहोत आणि तिथं आपण एक दहा मिनिट साहेबांना आम्ही मगाशी सांगितलं की दहा मिनिट आम्ही रस्ता रोको करणार आहोत, कारण लांबून येणारा भाविक आहेत, लोकांना प्रवास जादा वेळ, त्यामुळे लोकांना ताटकळत ठेवणं हे आम्हाला पटत नाही. परंतु हे देखील संदेश गेला पाहिजे तिकडं की बुवा इथल्या रस्त्यासाठी लोक रस्त्यावरती उतरली तर असा आपण कार्यक्रम करणार आहोत. तर त्यावेळी अधिकाऱ्यांनी आम्हाला ठोस असं आश्वासन तिथं दिलं पाहिजे आणि त्यांचे आश्वासन मिळाल्यानंतर आमचं समाधान झाल्यानंतर आम्ही रस्त्यावरून उठू. तोपर्यंत त्यांना विचार करण्याकरता आम्ही वेळ देतोय का हे खड्डे तुम्ही कसे बुजवणार आणि किती दिवसामध्ये बुजवणार यासाठी तुम्ही तुमची तयारी करा, असं माझं त्यांना सांगणं आहे. आता हा झाला रस्त्याचा विषय. नंबर दोन की हिरड्याचा हा प्रश्न गेले अनेक वर्षांपासून अनुत्तरित असा प्रश्न त्या ठिकाणी आहे. कदाचित काही अधिकाऱ्यांना माहीत असेल, काहींना माहीत नसेल, कारण नोकरीच्या ठिकाणी पोलीसचे अधिकारी वर्ष दोन वर्ष असतात, इतर डिपार्टमेंटचे तीन चार वर्ष पाच वर्षापेक्षा अधिक काळ नसतो. पवार साहेब एवढे लोक संघर्ष का करतात? आज क्लास वन अधिकारी जर घेतला किंवा साधा पोलीस जरी नोकरीला आता बंदोबस्ताला जे आलेत तर साहेब मला एक विचारायचं की तुम्ही नोकरीला लागला तर स्टार्टला तुमचा पगार किती? आता नवीन असतील किती पगार आहे? आम्हाला काय तिथं काय हे करायचं नाही, माहिती अधिकारात मिळाल. मॅडम किती पगार आहे तुम्हाला आता?
चाळीस हजार, पस्तीस ते चाळीस.
हा नाही नाही आता पगार किती तुमचा? हा पन्नास हजार रुपये मॅडमचा पगार बनवला.
पन्नास पन्नास.
आणि स्टार्टला लागले त्यावेळी किती? सुरुवातीला आता पोलीसला किती पगार आहे?
नाही, एवढा कमी कोणालाच नाही. अठरा हजार रुपये पगार आहे साहेब. एक विचार करण्यासारखे, आता जे रस्त्यावाले आहेत, त्यांचे तर पगार खूप मोठाले आहेत, क्लास वन वाल्याचा देखील खूप मोठा आहे. आता इथं हिरडा उत्पादक शेतकरी आहेत, ज्यांच्याकडे हिरडे झाड आहे त्यांनी हात वर करा. बरं, सगळ्यांकडे. बरं, आता मला एक सांगा नंदाताई, एका झाडाला जो हिरडा तुम्ही गोळा करता तो बाळ हिरडा किती गोळा होतो आणि मोठाला किती गोळा होतो? किलो.
बाळ हिरडा एक पोता झाला तर मोठाले चार पोती भरतात. एक पोता झाला.
एक झाडाला म्हणजे बारका मग किती किलो तो निघतो?
हा, एक झाड. शंभर किलो.
शंभर किलो बारका. हा,
मोठाला
मग एक आणि ते झाड किती वर्षाचं पाहिजे?
पाहिजे वीस वर्ष.
मग आता मला सांगा, आपण सरासरी वीस वर्षाचं जर झाड धरलं तर त्याला सरासरी बाळ हिरडा जर धरला तर पन्नासशे किलो निघल आणि मोठाला जर धरला तर दोनशे किलो निघल सरासरी ऍव्हरेज. आता एक झाड जर त्या ठिकाणी जोडायचं असेल आणि हिरडा गोळा करायचा असेल तर किती माणसं लागतात साधारणतः? किती दिवसाचं काम येते?
जोडायला दोन चार
पाच माणसाला पाच माणसाला दोन दिवस. पाच माणसाला
पाच माणसाला दोन दिवस जातात, म्हणजे दहा माणसं झाली. आता दहा माणसं जर लागत असतील तर माणसाला हजेरी किती आता? अहो इथं झाली तुमची. आता खालच्या भागामध्ये चारशेच्या खाली कुणीही मजूर चारशे पाचशेच्या खाली त्या ठिकाणी मिळत नाही. मग हिरडा जोडायचा खर्च झाला पाच हजार, बरोबर? आणि आता हिरडा बाळ हिरडा झाला पन्नास किलो, आता त्याला काय भाव आहे?
आता समजा शंभर रुपये, पाच हजार.
शंभर रुपये. मग हिरडा केवढ्याचा झाला तो? पाच हजाराचा. मग जेवढं जोडायला पैसे लागले तेवढं बाळ हिरड्यात गेलं. आता राहायला मागे दोनशे किलो ठोकळा.
शेतकरी काय घेणार?
बर, आता आता ठोकळ्याचे किती पैसे येणार?
अठरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो म्हणजे
हा, पंधरा रुपये. मग ते किती झाले? तीन हजार रुपये. साहेब, मला हेच गणित का सांगायचे की आज साधा नोकरदार माणूस महिन्याला त्या ठिकाणी नोकरीला लागल्या लागल्या जर त्याला अठरा आणि वीस हजार रुपये मिळत असतील आणि आमचा माणूस वर्षभर त्या ठिकाणी राब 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 राबतो आणि त्याला तीन हजार रुपया करता जर रस्त्यावर त्या ठिकाणी उतरावं लागत असेल तर याच्या एवढं वाईट दुःख आमच्या आदिवासी शेतकऱ्याच्या जीवनामध्ये दुसरं कुठलं त्या ठिकाणी नाही. आणि म्हणून आज फोटो देतात नेते मंडळी. फोटो काय काढला? मागच्या पंधरवड्यात एक कार्यक्रम झाला फॉरेस्ट डिपार्टमेंटचा, यांचा काय झाला? आदिवासी भागामध्ये कशाचं वृक्षारोपण केलं?
हिरड्याची झाडं लावायची. मला त्या आमदारांना या ठिकाणी आणि डिपार्टमेंटला फॉरेस्ट वाल्यांना विचारायचंय, अरे पहिली जी आमची झाडं आहेत त्याच्यापासून जे आम्हाला उत्पन्न मिळतं त्या उत्पादनाला भाव मिळाला पाहिजे आणि याच्यावर तुम्ही त्या ठिकाणी बोला. पहिलं त्या मालाचं करायचं काय आणि नंतर तुमचं कृत्रिम जी झाडं लावायचे त्याला माल येईल का नाही, किती येईल
झाडं जगते नाही
अहो, तुम्हाला सांगतो साहेब, ऐका माझे.
हे हे शेतकरी सांगणार आहेत.
ऐका. झाड लावलं ना त्याला पन्नास वर्ष लागतात, पन्नास वर्ष.
आणि मग जर त्याच्यापासून काय उत्पन्न मिळणार नसेल तर लोकप्रतिनिधींना याच्याबाबत त्या ठिकाणी बोलणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून मला दुसरा देखील त्यांना सांगायचंय की स्ट्रॉबेरीचा कार्यक्रम त्या ठिकाणी आला, चांगले, त्याला काही अनुदान होतं. आता पिकवली शेतकऱ्यांनी, एक का दोन शेतकऱ्यांची एक दोन बॉक्स त्या ठिकाणी गेली, दुबईला गेली. आता तो तिकडं काय त्या भाषेत तिकडच्या बोलत होता ते कळलं का नाही कोणाला काय माहित नाही, पण प्रचाराच्या काळात त्यांनी ती कॅशेट वाजवली की आमच्यामुळे इथं त्या ठिकाणी स्ट्रॉबेरीचं उत्पन्न मिळालं. आज किती जणांकडे स्ट्रॉबेरी आहे?
त्याच्या राजवाडीपासून पाच जण होते.
बरं, ज्याचे लाख रुपये झाला असं आहे का कोणी स्ट्रॉबेरीचा? म्हणजे फक्त त्याचा प्रचाराकरता, लोकांना बोलवण्याकरता त्याचा वापर करायचा, हे अत्यंत चुकीचं त्या ठिकाणी आहेत. लोकांना शाश्वत दोन रुपये काहीतरी मिळाले पाहिजे, यासाठी काम होणं गरजेचं आहे. आणि म्हणून आमची कायमस्वरूपीची मागणी त्या ठिकाणी राहील काही हिरड्याला कायमस्वरूपी आमची तर मागणी मग दोनशे रुपये मिळाले पाहिजेत, पण नाही दोनशे. गेल्या वर्षी तुम्ही एकशे सत्तरनी खरेदी केला, या वर्षी एकशे सत्तरनी तो खरेदी लगेच झाला पाहिजे.
गुरुवारी
हे आमचं मागणं आदिवासी महामंडळाला, आदिवासी विभागाला त्या ठिकाणी राहील. दुसरं मला या निमित्ताने सांगायचे की जिल्हाधिकाऱ्याकडे अठ्ठावीस जूनला यांची मीटिंग झाली पुण्याला, फोटो आले, बरेच नेते गेले होते आदिवासी भागातले. आणि आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे का आज जसं तुमच्या प्रश्नाकरता आम्ही भांडतोय, तुमच्यातले भांडतात, परंतु एखादा अनिल त्या ठिकाणी बोलताना जर दिसला आणि वाटला का हा नेतृत्व त्या ठिकाणी करतोय. गेल्या वर्षी असंच आंदोलन झालं होतं, दुधात आळ्या सापडल्या होत्या का नव्हत्या सापडल्या? अजून काय होतं? दुधात आळ्या होत्या ना, अजून काय होतं? दीपक आहे इथं, सोयाबीनच्या जेवणात आळ्या होत्या. आता ज्यांना आळ्या दिसल्या आता ते कुठे गेलं?
आमच्या भागात ते त्यांच्याकडे.
म्हणजे ज्यांच्यावर आरोप केले त्यांच्यात हे दाखल झाले आणि त्यांचं आता गुणगान गायला लागलं का खरे विकासाचे शिल्पकार हेत. म्हणून मला आदिवासी बांधवांना या निमित्ताने सांगायचंय का आपल्यातला जो गद्दार निघाल, उद्या devdattanikam जरी आदिवासीची साथ सोडली तर तुम्ही त्या रस्त्यावर त्याला आडवं करण्याचं काम त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि म्हणून आदिवासी हा लढणार आहे, हा झुकणारा नाही त्या ठिकाणी, मोडल पण वाकणार त्या ठिकाणी नाहीत. आणि म्हणून <coughs> किसान सभा असेल, तुम्ही असेल, अशोक पेकारी त्यांचे सगळे सहकारी असतील, हे लढले आणि म्हणून कुठेतरी पंधरा करोड रुपये हे हिरड्याचं अनुदान जर कोणामुळे मिळालं असेल तर आदिवासींच्या लढ्यामुळे तुमचे पैसे तुम्हाला त्या ठिकाणी मिळाले, याची देखील आपण नोंद घेतली पाहिजे. आज दुधाचा विषय आहे, आपण त्यावेळी पण सांगितलं होतं की दुधाला जर एकशे पस्तीस रुपयाने जर आमच्या मुलांना दूध त्या ठिकाणी आमचं दूध दिलं जात असेल तर आमचं दूध हे किमान सत्तर रुपये लिटरनी त्या ठिकाणी घेतलं पाहिजे, ही एक आमची प्रामुख्याने मागणी राहणार आहे. अतिवृष्टी झाली यावर्षी, आपण गेलो होतो, दोन मिनिट माझ आहे, अतिवृष्टी झाली, भात काचरं वाहून गेली, पंचनामे झाले, परंतु त्याचा आता जे पंचनामे झाले त्याची भरपाई मिळाली का कोणाला? पंचनाम्याची भरपाई कोणाला मिळाली नाही.
नाही मिळाली.
रोप लोकांना त्या ठिकाणी देखील पेरता आली नाहीत.
हा, हो सर.
पंचवीस टक्के लोकांच्या शेती मोकळ्या आहेत यावर्षी,
पन्नास टक्के जरा.
की लोकांना त्या ठिकाणी भात लागवड करता येईल नाही. जसं हिरड्याचं गणित मी सांगितलं तसंच भाताचं देखील ते आहे. आणि म्हणून या परिसरातील शेतकऱ्याला एकराला पाच ते दहा हजार रुपये देखील मिळत नाही. मग पाच ते दहा हजार रुपये जर मिळत नसल, खायचं काय, ही जर मारामार त्या ठिकाणी असेल तर लोकांच्या डोक्यात डोकं हँग होतं, मग करायचं काय? आणि म्हणून ते आमच्या सहकार्याने सांगितलं की दारू बंद झाली पाहिजे. माणसांची ज्यावेळी डोकी चालत नाहीत त्यावेळी डोकं आवडल्यानंतर ते शांत करण्याकरता टॉनिक घ्यावं लागत, आणि म्हणून औषध. जर आदिवासी भाग जर सुधारायचा असेल तर व्यसनापासून माणसं कधी दूर होतील का त्याच्या खिशात ज्यावेळी दोन रुपये येतील त्यावेळी तो समाधानी राहील. तर खरं कारण हे त्याच्या मागचं देखील आहे. प्रश्न वेगवेगळे अनेक आहेत आणि म्हणून माझी आपणा सर्वांना कळकळीची विनंती राहील का हे जे काही आपले सारे प्रश्न आहेत, दुधाचं मी सांगितलं, हिरड्याचा प्रश्न सांगितला आणि तशाच प्रकारे त्या काळामध्ये देखील एक मागणी आपण केलेली होती.
साहेब, तरुण पिढीला व्यवसाय करायला सुद्धा सरकारची आडकाठी साहेब. फॉरेस्ट डिपार्टमेंट आज तरुण वर्ग श्रावण महिना फक्त दोन महिना सीझन राहतो, त्यात मारवाडी श्रावण आणि आपला महाराष्ट्राचा श्रावण असे दोन महिने असतात फक्त मोजून. तर तरुण वर्गाने छोटासा दु- पोटा पाण्यासाठी जरी व्यवसाय दुकान जरी लावलं तरी फॉरेस्ट डिपार्टमेंट त्याला फॉरेस्ट जागेमध्ये व्यवसाय करण्यास बंदी घालतं. किंवा गाव पातळीवरती ज्या गावचे हे आहेत अ, स- सरपंच झाले किंवा अ, ग्रामसेवक झाले, ते माझा आमचे परवानगी घेतल्याशिवाय आदिवासी मु- मुलांनी व्यवसाय करायचा नाही.
कुठल्या भागामध्ये शक्यतो
मिरगाव भागात, भीमाशंकर भागात, आपल्या पट्ट्यामध्ये पार्किंगला.
जिथं जिथं अडचण येईल तुम्ही मला सांगा, फक्त उद्या जे सात तारीख जाऊ द्या, आठ तारीख असू द्या किंवा नऊ तारीख असू द्या किंवा तुम्ही लावा, त्या दिवशी देखील घाटामध्ये काही कार्यकर्त्यांनी टपऱ्या लावल्या होत्या मक्याच्या याच्या त्याच्या, की पवार साहेब हे लोकांना काही हाऊस नाही. आता पवार साहेबांना मागच्या आठवड्यात मी फोन केला होता की साहेब ह्या लोकांना उदरनिर्वाहाचं साधन नाहीत, एस टी गावात जात नाही, मग त्या गावातून लोकांना येण्याकरता पोरांनी इथल्या आदिवासी भागातल्या कोणी इको व्हॅन घेतली, कोणी टमटम घेतली असेल, तर साहेबांना मी सांगितलं का लोकांच्या गाड्या इथल्या बंद करू नका, या गाड्या चालू द्या, नाही तर तुमची गाडी सरकारची त्या गावापर्यंत पोहोच करण्याची जबाबदारी तुम्ही घ्या. त्यांनी सांगितलं की आम्ही सहकार्याची भूमिका त्या ठिकाणी घेऊ. तशाच प्रकारे तुमची जर धंदा करताना कोणी टपरीला जर त्या ठिकाणी जर आडवा आला तर त्याला आडवी करण्याची धमक देखील आमच्या त्या ठिकाणी आहे. हे देखील मी जाहीर त्या निमित्ताने सांगतो. आपण वाटेल ते करू. आज मोठमोठाले रोज आम्ही टीव्हीला पाहतोय मंत्र्यांचे काय काय धंदे आहेत, आमदारांचे काय काय धंदे आहेत, आणि आमचा माणूस पोटा करता शंभर रुपया करता जर तिथं काय दुकान त्या ठिकाणी मकाची कणसं जर त्या ठिकाणी, तर तुमचं प्रदूषण त्या ठिकाणी काय होतं. आणि म्हणून आपल्यावर कोणी अन्याय करत असेल तर त्यांना आपण पहिल्यांदा हात जोडून अधिकाऱ्याला सांगू, आणि जर नाही ऐकलं तर आपण आपल्या भाषेमध्ये त्यांना त्या ठिकाणी उत्तर देऊ. या देशामध्ये लोकशाही आहे. काय करतील आता पिंजऱ्याच्या गाड्या आहेत. मगाशीच मला एकाने लखननीच फोन केला, म्हणला पिंजऱ्याच्या गाड्या आल्या तर पोलिसांच्या लय गाड्या आल्यात. म्हणलं तुझा वाढदिवस काल झाला, तू काय टेन्शन घेऊ नको म्हणला, काय तुला पहिला उचलला पिंजऱ्यात टाकला, तुझ्या बरोबर आम्ही देखील येऊ. त्यामुळं हा देश स्वतंत्र होण्याकरता आपण आदिवासी थोरांची अनेकांची नाम नावं त्या ठिकाणी घेतो. मग एवढे जर ह्या स्वातंत्र्य लढ्याकरता ज्यांचं बलिदान झालं तर तुमच्या आमच्या लढ्याकरता आपण कधी त्या ठिकाणी लढायला तयार आहोत. माझा विषय होता का आपली जी मागणी त्या ठिकाणी होती, जर तुम्ही सदन भागामधल्या शेतकऱ्यांना मोफत जर त्या ठिकाणी लाईट जर शेतीला देत असाल तर या भागामध्ये पाणी अडलं, इथल्या पाण्यावर खालची लोक सदन झाली, आमच्या आदिवासी भागाला कायम स्वरूपी घराला लाईट ही फ्री मिळालीच पाहिजे. यासाठी देखील आपला संघर्ष हा चालू राहणार आहे.
साहेब, दुसरी हा तळेघर म्हणजे आदिवासी पट्ट्यातलं एक सेंट्रलचं गाव आहे, मेन गाव आहे. या गावामध्ये आठवडे बाजार भरतो. इथं आलेले बाहेरचे व्यापारी आहेत, त्यांच्यामध्ये महिला बाजार हे चालवतात, ते पोटपाणी भरतात. त्यांच्यासाठी आज किती वर्ष झालं आम्ही ते संडास बाथरूम वगैरे बघतोय, चाळीस वर्ष झालं. तसं मी आता दहा वर्ष झालं इथं गावामध्ये.
नाही ऐका, आता मी सांगतो जाऊ द्या. हे बघ मी सांगतो की त्यावेळी तुम्हाला <clears throat> माहित असेल का मार्केट कमिटीचा सभापती असताना आपण मोजणी केली, इथलं प्रपोजल केलं, इथला पेट्रोल पंप आपण सँक्शन केला. आता तुमच्या माहिती आहे, मी आता मार्केट कमिटीला देखील डायरेक्टर आहे. इथला आपण एक चांगल्या प्रकारचा प्लॅन तयार केलेला आहे आणि आदिवासी बांधवांकरता इथं गाळे असेल, एक चांगलं कार्यालय असेल आणि शौचालयाचं युनिट देखील असेल, ते सगळं मार्केट कमिटीच्या वतीनं आपण इथं आपण नजीकच्या काळामध्ये त्या ठिकाणी सुरू करतोय. आता मीटिंग आमची परवा आठ तारखेला संचालक मंडळाची मीटिंग आहे, त्यावेळी देखील पुन्हा हा विषय त्या ठिकाणी घेऊ आणि तो विषय देखील आपण तातडीनं मार्गी लावण्याचं काम करू. असे वेगवेगळे जे काही आपले प्रश्न आहेत याकरता आपण सातत्याने त्या ठिकाणी लढत राहू, एवढंच या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित झालात. आता तुम्हाला माहिती आहे, आता मगाशी काय जण म्हणले माणसं कमी आहेत,
हा मी आता जास्त झाली ना.
इथं इथं आपल्या करता पदर जळ काढून बीबीओ साहेब पदर जळ खाऊन येणारी सामान्य जनता आहेत, त्यांच्यासारख्या आपल्याला गावगाव गाड्या माणसाला आणायला पाठवावं लागत नाही. लोक ही आपल्या करता त्या ठिकाणी कायम लढणारे आहेत आणि लोकांकरता आपण त्या ठिकाणी लढत राहू, एवढंच या निमित्ताने सांगतो.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.